दीनानाथ मंगेशकर रूग्णालयावर कारवाई कधी होणार? आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट सांगितलं. काही दिवसांपूर्वी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती महिलेचा उपचार न मिळाल्याने मृत्यू झाला होता आणि या प्रकरणानंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातो आहे. तसेच मंगेशकर रुग्णालयावर कारवाई कधी केली जाणार असा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. दरम्यान आता राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्य सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. तीन विभागाकडून मंगेशकर रुग्णालयाची चौकशी सुरू केली जात आहे आणि यावर आता आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रुग्णालयाची चौकशी सुरू आहे. हे रुग्णालय धर्मादाय कायद्याच्या अंतर्गत सुरू झाले आहे आणि राज्याचा कायदा विभाग देखील याची चौकशी करत आहे असं आरोग्यमंत्री म्हणाले आहेत. कायदा विभाग, आरोग्य विभाग आणि ससून रुग्णालयाचा अहवाल प्राप्त झाल्यावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई केली जाईल. रुग्णाला ज्या पद्धतीनं त्रास झाला त्यामुळे कारवाई व्हावी अशी मागणी आहे. मात्र वस्तुस्थिती पाहूनच कारवाई केली जाईल. पुढील काही दिवसात अहवाल प्राप्त होईल, त्यानंतर कारवाई संदर्भात पावले उचलली जातील असे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलं आहे.
मंगेशकर हॉस्पिटल असेल किंवा कुठल्या हॉस्पिटलमध्ये अशा पद्धतीची अनियमितता होणे किंवा पेशंटला त्रास होणे यासाठी ज्या काही राज्य शासनाच्या तिन्ही विभागाकडून आपले अहवाल येतील आणि त्या पद्धतीने कारवाई होईल हे असं यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलं. यामध्ये ट्रस्ट ऍक्ट खालची ही संस्था असल्यामुळे साहजिकच त्याच्याबद्दलचा रिपोर्ट, दुसऱ्या बाजूला DML Sassoon हॉस्पिटलच्या लोकांनी सुद्धा चौकशी केली, आरोग्य विभागाच्या, त्या तिन्ही विभागाच्या चौकशीनंतर त्याच्यावरती कारवाईसाठी राज्य शासनाच्या वतीने कारवाई केली जाईल. सगळ्यांचा आग्रह हा ज्या पद्धतीने त्या दिवशी पेशंटला त्रास झाला, त्या पेशंटला त्रास झाल्यानंतर त्या संबंधितांनी याच्याबद्दल दिरंगाई केली असेल त्यांच्यावर कारवाई करा यासाठीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं तिन्ही रिपोर्ट जे येतील त्या रिपोर्ट्सला आपण म्हणतोय क्लीन चिट किंवा आणखीन काय काही असेल तरी तिन्ही रिपोर्ट्स मधला काय ऍक्च्युअल फॅक्ट येईल आणि त्याप्रमाणे शासनाची कारवाई तत्काळ होईल.
तीन रिपोर्ट मधला कोणता रिपोर्ट?
आता तीन विभागातल्या तिन्ही रिपोर्टला म्हणजे आरोग्य विभागाचा रिपोर्ट जो आहे तो आरोग्य विभागाच्या काय रूल रेग्युलेशन आहे त्याच्यामध्ये काय अनियमितता झाली आहे त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दलचा रिपोर्ट जाईल. पार्ट सेकंड आहे की दुसऱ्या बाजूला ससूननं जे काय DMERच्या वतीनं त्यांची तपासणी केली आहे त्याचा रिपोर्ट जाईल आणि तिसऱ्या बाजूला राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागानं सुद्धा ही संस्था दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी असल्यामुळे त्याबद्दलचा सुद्धा रिपोर्ट दिला. या तिन्ही रिपोर्टचं एकत्रीकरण करून त्याच्याबद्दलच्या कारवाईबद्दल शासन सूचना देईल.
Bureau report, SBN Marathi, Pune.